नमस्कार, मी अनिकेत काळे, Green yuva कंपनीमार्फत मी आपले शेतकरी सोमनाथ भाऊ वामन काकडे, प्रकाश काकडे, भाऊसाहेब आरोटे यांना औषधं देण्यात आली होती आपल्या कंपनीची. आता आपण त्यांची मुलाखत घेऊयात, त्यांना त्याचे काय अनुभव आले ते स्वतः सांगतील शेतकरी.
नमस्कार, मी सोमनाथ रामभाऊ वामन, राहणार काळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी आज काळवाडीमध्ये मी जवळजवळ 1.5 एकरवर कांद्याची लागवड केलेली आहे आणि सुरुवातीला मी आपल्या बेसल डोसमध्ये आपले 15-15-15 प्लस बेन्सल्प आणि युमिक वगैरे असा बेसल डोस दिला होता. त्याच्यानंतर काही दिवसांनी माझी अनिकेत काळे यांच्याबरोबर भेट झाली. त्यांच्या ते गोडेगावचे प्लॉट मी त्यांचे पाहिले कांद्याचे, आणि ते कांद्याचे प्लॉट पाहत असताना मला असा अनुभव आला की त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट आपण एखाद्या प्लॉटवर वापरावं म्हणून मी त्यांच्याकडनं ते ॲप्लिकेशन घेतले. त्याच्यामध्ये त्यांनी मला सॉईल वरदान एक औषध जे आहे जे आपल्याला पाण्यावर, पण आमचं हे ड्रीप असल्यामुळे आम्हाला ते शक्य नव्हतं म्हणून आम्ही त्याची ड्रिंचिंग केली सॉईल वरदानची.
सॉईल वरदान, पाण्यातून सोडलं,
आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सोविंग आणि ऑरा हे खालून सोडण्यासाठी आणि ग्रोविंग आणि ऑरा हे वरून फवारण्यासाठी असे दोन ॲप्लिकेशन आम्हाला त्यांनी अजून एक्स्ट्रा दिले होते.
सोविंग आणि
मी तो फवारली आणि खालून सोडल्यानंतर माझ्या प्लॉटमध्ये अचानक झालेला बदल हा मला एक 10 ते 12 दिवसामध्ये पूर्णतः दिसला. त्याच्यानंतर माझ्या झालेल्या बदलामुळे माझ्या आजूबाजूचे माझे जे शेतकरी मित्र आहेत यांनाही त्याच्यामध्ये काय वेगळं असं हे केलं आहे त्याच्यासाठी त्यांची उत्सुकता वाढली होती. म्हणून मी त्यांना माझा एक पूर्ण वापरलेला प्लॉट आणि एक डेमोचा प्लॉट असे दोन्ही प्लॉटचं त्यांना जेव्हा मी ते दाखवलं त्याच्यानंतर त्यांची खात्री पटली की खरोखर यांनी दिलेले ग्रीन युवाचं जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये कुठंतरी व्यवस्थितपणा आणि म्हणजे त्यांच्यामध्ये ते टिकवण क्षमता, कलर आणि जो कांद्याचा जो खाली देठ आहे हा एकदम मजबूत आणि एकदम सुरुवातीपासूनच आलेला आहे.
आता आपण पाहतोय.
त्यामुळे असं झालेलं आहे की ते कांद्याची चकाकी, शायनिंग आणि ग्रोथ ही बऱ्यापैकी वाढलेली आहे. मी माझ्याकडून ग्रीन युवाच्या यांना टीमला धन्यवाद देतो की त्यांनी मला जे ॲप्लिकेशन दिलं आहे त्याच्यामुळे मी त्यांच्या या ॲप्लिकेशनमुळे पूर्णतः समाधानी आहे. आणि इथून पुढे मी जो लेट झाला होता माझा जे ॲप्लिकेशन ते मी पुढच्या वर्षी अगदी रोपापासून हे ॲप्लिकेशन करायचं मी ठरवलेलं आहे. धन्यवाद.
ओके, समाधानी आहात तुम्ही सगळेजण? समाधानी आहात?
Okay okay.